नमस्कार मित्रांनो, आजचा विषय भूतांविषयी आहे की माणसं ही मेल्यानंतर बरीचशी भूतयोनीत का जातात, त्याचं कारण काय आहे. म्हणजे पहिलं म्हणजे मी सांगेन की पहिले म्हणजे भूत असतात हा विश्वास लोकांनी आता ठेवायलाच पाहिजे. पूर्वी म्हणजे सगळीकडे असं म्हणता येणार नाही जे प्रत्येकजण जे काही गोष्टी सांगत असतो त्या खऱ्याच आहेत असं मी म्हणणार नाही. काही गोष्टी या खऱ्या आहेत असं आपल्याला म्हणता येईल. पण पहिलं म्हणजे आपलं काही लोकांचा असा विश्वास बसत नाही. माझा पण पूर्वी बसला नव्हता कधी, जेव्हा मी ऐकायचो लहानपणी तेव्हा वाटत होते असतील, पण जसं आपण मोठे होत जातो, आपल्याला मॅच्युरिटी येते, आपल्याला समज येते, तेव्हा आपल्याला वाटतं का हे सगळं खोटं आहे, कारण आपल्याला ते दिसलेलं नसतं, आपण कधी अनुभव घेतलेला नसतो. त्यामुळे आपल्याला वाटतं की नाही भूत बीत काय असं काही नसतं. अंधाराला माणूस घाबरत असतो. मला पण पूर्वी असं वाटायचं माणूस अंधाराला घाबरतो, कारण जशी लाईट तिथे येते आपोआप आपल्या मनातली भीती निघून जाते. म्हणजे भीती म्हणजेच भूत आहे असं मला वाटायचं, पण ते खोटं आहे. भूतही असतातच, पण सर्रास अशी नसतात काय जावं आपलं तिकडे तिकडे ते आपल्यावर अटॅक करतील असं नसतं. ती माणसं का बनतात, तर मी जी काही संतांची पुस्तकं वाचली, काही ऐकलं पॉडकास्टमधून वगैरे, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे काय एक आपला मृत्यू, जन्म आणि मृत्यू हे फिक्स असतं, तो देव आपल्याला ते देत असतो. आणि त्याच्यामध्ये जर माणसाचा मृत्यू झाला आणि ज्याला अचानक मृत्यू बोलतो, अचानक मृत्यू जो सहसा होतो ते सहसा भूत योनीत जातात. अचानक मृत्यू म्हणजे त्यांना माहिती नसतं. एक प्रकार असतो नॅचरल मृत्यू, जसं माणूस म्हातारा होतो, आजारी पडतो आणि त्याला माहीत असतं आता आपण हळूहळू कधीतरी जाणार, कारण आपले शरीर पण मग काम करत नाही, ऐकायला कमी येतं, पचनशक्ती काम करत नाही, चालता येत नाही, ढोपरांचे प्रॉब्लेम आणि अदर वेगळे रोग होत जातात वगैरे. त्यामुळे तो माणूस समजतो आता मी नैसर्गिक मृत्यू मला येणार आहे, माझं वय झालेलं आहे वगैरे. पण काही असतात ते ध्यानीमनी नसताना मृत्यू येतात. जसं रोड क्रॉस करताना अचानक एखादी गाडी उडवते एखाद्या माणसाला आणि तो जागच्या जागी ठार होतो. काही वेळा त्याचे मर्डर केले जातात, एखाद्याचा खून केला जातो. काही वेळा हार्ट अटॅक अचानक येतो तरुण वयात वगैरे किंवा मधल्या वयात सुद्धा. तर खरं म्हणजे काय झालंय, आपल्याला आता देवाने जी मृत्यूची तारीख दिलेली असते ती आपल्याला माहीत असते, तो काळ आपल्याला माहीत नसतो. त्यामुळे आपण 100% असं सांगू नका हा माणूस भूत योनीतच गेला आहे सांगू शकत नाही. पण जेव्हा तुम्ही जी लोक साधना केल्यानंतर भूतांशी कॉन्टॅक्टमध्ये येतात, जेव्हा तुम्ही साधना करता भरपूर अशी नामस्मरण वगैरे करता, तेव्हा तुमची जेव्हा ती चक्र चालू होत ऍक्टिव्ह होतात तेव्हा आपोआप तुम्हाला ती दिसू, ही जी भूतयोनीतली माणसं आहेत किंवा भूत म्हणता येतील ते दिसू लागतात. पण ते तुमच्या जवळ येत नाही, कारण तुम्ही नामस्मरण करत असता, देवाची मंत्र जप करत असता, त्यामुळे ते तुम्हाला एक संरक्षण कवच मिळालेलं असतं. ते त्यांना लांबूनच दिसतं, त्यामुळे ते जवळ फिरकत नाहीत. त्यामुळे लोकांना त्यांच्याबद्दल जास्त काही माहिती नसते, असं आहे ते. पण जसे तुम्ही ते जास्त तपश्चर्या करू लागता, साधना करू लागता, तसं तुम्हाला त्यांच्याशी बोलण्याची शक्ती येते, तुम्हाला ते दिसू शकतात, पण ते जवळ येत नाही एवढंच मत. त्यामुळे ते घाबरतात. जरी तुम्हाला कधी भीती वाटली, तुम्ही समजा एका मूळ आणि मुख्यतः ते तुम्ही एकांत जेव्हा असता ना, एकांत ठिकाण, तिथे ते लोक जास्त अटॅक करतात माणसांवर. असं चार माणसं असली, गर्दी असली, अशा ठिकाणी ती येत नाहीत. ते एकांत ठिकाणी रात्रीच्या वेळी ते खूप पॉवरफुल बनतात, त्यांची शक्ती खूप वाढलेली असते, एनर्जी त्यांना मिळते रात्रीच्या वेळी, त्यामुळे ते शोध घेत असतात. काय झालंय, जी बरीचशी माणसं जी अचानक ज्यांना मरण येतं, त्यांच्या खूप इच्छा पूर्ण झालेल्या नसतात, त्यांना खूप काही जीवनात करायचं असतं आणि ते काही न करता अचानक त्यांना मरण आल्यामुळे त्यांना मग मेल्यानंतर सुचत ना, म्हणजे ते कसं असतं, मेल्यानंतर फक्त शरीर जातं, पण इतर सगळ्या इच्छा तुमच्या तशाच असतात, त्या भूतयोनीमध्येच असतात, त्या तुम्हाला पूर्ण करण्याचं वाटत असतं आतमधून, ते विचार तशा प्रकारचे विचार पण येत असतात, असं आहे. त्यामुळे ते आपल्याला वाटत राहतं काय आपल्या म्हणजे ते जो काही जातो भूत योनीत त्याला ती इच्छा पूर्ण करण्याची धडपड असते. पण त्याच्यामधली काही चांगली असतात, काही वाईट असतात. जी चांगली असतात ते होत आहे, पण अटॅक करायला बघत नाही कोणावर, कारण जो तुमचा जो अगोदर स्वभाव असतो ना मरण्यापूर्वीचा, तोच स्वभाव तुमचा नंतरही असतो, म्हणजे त्याच्यात काही बदल होत, तसेच विचार तुमचे नंतरही असतात. त्यामुळे ती जी चांगली असतात माणसं आधी मरण्यापूर्वी आपण जशी आता जगतोय तशी, ती सहसा जी म्हणजे काही माणसं मध्यमवर्गीय बरेचसे कोणाच्या अध्यात नाही मध्यात नाहीत, असे सज्जन माणसं असतात. सगळीच काय क्रिमिनल नसतात, म्हणजे गुन्हे करणारी माणसं नसतात, गुन्हे करणारे खूप कमी असतात ज्याला त्यामुळे सगळीच काय भूतयोनीत गेल्यानंतर लोकांना त्रास देत नाहीत. पण जी क्रिमिनल माइंडेड असतात, जी लोकांना त्रास, गुंडगिरी करणारे असतात, स्मगलिंग करणारे, लोकांना त्रास देणारे जी लोक असतात, ती मत नंतर भूतयोनीत गेल्यानंतर 100% ते लोकांना त्रास द्यायलाच बघत असतात, त्यांचा हेतूच तो असतो. पण ज्यांचा परत मर्डर झालेला असतो ती खूप वैतागलेली असतात, त्यांचे आत्मे खूप वैतागलेले असतात.
अशी माणसं होता पण भूत योनीतच जातात, ज्यांचा मर्डर होतो वगैरे अशा लोकांचा. मग 100% आपण सांगू शकत नाही, कारण त्याच्यामध्ये पण जर त्यांचं पुण्य असेल चांगलं जास्त तर ते डायरेक्ट वरती स्वर्गात सुद्धा जाऊ शकतात देवाकडे, असं आहे. म्हणजे 100% कुठली नाही, पण भूत योनी आहे एवढं मत 100%. हे संतांनी पण सांगितलेलं आहे. तुम्ही कुठलंही जर संतांची पुस्तकं वाचा, त्याच्यात सांगितलेलं आहे. काही साधना करणारे लोक आहेत, ते त्यांच्या लोकांनी त्यांच्याशी भेटलेले आहेत, त्यांच्याशी बोललेले आहेत, त्यांच्याशी बोलता येतं त्या लोकांना. त्यामुळे आपण नाही म्हणू शकत नाहीत की ती भूतयोनी ही नाही असं पूर्णपणे म्हणून. म्हणजे झपाटणं वगैरे असं त्याच्यातलं सगळं खरं नसतं. काही बायका ज्या गावच्या साईडला आहेत त्या ऍक्टिंग करतात किंवा त्यांना त्रास होत असतो. कारण कसं, ज्यांच्या अंगात येतं त्यांना माणसं पुजतात, त्यांची पूजा करतात, त्यांच्या पाया पडतात. त्यामुळे त्यांना जर घरातून त्रास होत असेल तर त्यांना त्याच्यातून सुटका करण्यासाठी हा मार्ग असतो, म्हणून सुद्धा ते लोक तशा प्रकारे करत असतात. त्यामुळे असं म्हणता येणार का सगळे जे अंगात येणार आहे ते खरंच आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. पण मुख्यतः मी जे ऐकलंय किंवा वाचलंय त्यामध्ये ऍक्सिडेंटमध्ये गेलेली माणसं 100% मी म्हणणार नाही, पण बरीचशी भूत योनीमध्ये जातात. तिथे त्यांना काही काळ आयुष्य काढावं लागतं आणि मग ते स्वर्गामध्ये जातात. काही वेळा ज्यांचे मर्डर होतात ते लोक खूप वर्ष राहण्याची शक्यता असते भूत योनीत, कारण त्यांना तो एक बदला घ्यायचा असतो, सूड आणि पेटलेली असतात ते लोक. त्यामुळे ते लोक लवकर वरती जायला मागत नाही, त्यांना ती इच्छा होत नाही. ते रागामध्ये ती शोधत असतात कसा त्या माणसाचा बदला घेऊ. मग तो राग शांत होईपर्यंत त्यांना मग त्या तिथेच त्या योनीमध्येच राहावं लागतं. मग जसं जसं ते शांत होतील नंतर हे सगळं आपल्याच हातात असतं असं ते लोक जी याचा अभ्यास करणारे ते लोक सांगतात काय, तुम्ही भूत योनीत गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला वरती जाण्यासाठी मार्ग मिळू शकतो, पण ते त्यांच्याच हातात असतो तो. पण ते काही वेळा जी माणसं त्या भूत योनीत जातात ती तिथेच रमतात, इतर पण त्या प्रकारची माणसं त्यांना भेटतात, त्यामुळे ते कदाचित त्यांना ती जाण्याची इच्छा नाही. पण काही जण असतात त्यांना मग जाण्याची खूप इच्छा असते. का असं जेव्हा माणूस मरतो, जेव्हा नैसर्गिकरित्या माणूस मरतो त्यावेळी तो 12-13 दिवस त्याची जी बॉडी आहे, प्रेत आहे, त्याच्या भोवती फिरत असतो, कारण त्याला ते अचानक समजत नाही आता काय करू मी. आणि ते जे पोर्टल जे उघडणार असतं ते त्याला दिसत नसलं तर तो समजत नाही त्याला आता मी कसा वरती जाऊ, असं आहे. ते जे एक प्रकारे म्हणजे एक मार्ग वरून असा येतो, निर्माण होतो आणि त्याच्यामधून मग टनेल सारखा तो मार्ग असतो आणि त्याच्यातून तो जे जे आत्मे असतात ते वरती जातात मेल्यानंतर. म्हणजे ज्यांना नियर डेथ एक्सपिरियन्स जर तुम्ही ऐकले असतील लोकांचे, जेव्हा कधी ऑपरेशन करते वेळी किंवा अचानक पडला माणूस किंवा हार्ट अटॅक येतो पण परत जिवंत होतात, अशा प्रकारचे माणसं त्यांचे जर नियर डेथ एक्सपिरियन्स तुम्ही ऐकले तर ते सांगतील का जेव्हा एक प्रकार हृदय त्यांचं थांबलेलं असतं आणि त्यांचा जीव गेलेला असतो त्यावेळी त्यांना असं एक असं टनेल दिसतं, जसा बोगदा असतो तसा प्रकाशमान, आणि त्याच्यातून ते असे असे पुढे पुढे प्रवास करत जातात. पण त्यांचं आयुष्य असेल तर ते पुन्हा शरीरामध्ये येतात. त्यामुळे तशा प्रकारचं ते पोर्टल उघडलं की नाही याच्यावर ते आत्म्यांचं सगळं ठरलेलं असतं. मग जेव्हा सुरुवातीला माणूस शरीर सोडतो तेव्हा तो घरातल्या माणसांशी जोडलेला असतो, इतकी वर्ष आयुष्य काढलेलं असतं त्यांनी, समजा घर नवीन बांधलेलं असेल, ते एवढे पैसे एवढे वर्षाची सर्व्हिस त्याची असते, नोकरी करून कामधंदा करून आणि ते घर बांधलेलं असतं, त्याची इच्छा होत नाही ते सोडून जाण्याची. माणूस भावनेमध्ये गुंतून जातो, त्यामुळे तो बऱ्याच वेळा तिथे अडकून राहतो. ते त्याच्यातून बाहेर पडणं काही दिवस त्यांना जातात. म्हणून जे आपल्याला जे सांगितलं जातं की 12-13 दिवस ही ते आत्मे घरामध्ये फिरत असतात, ते शरीरामध्ये प्रवेश करायचा प्रयत्न करतात, पण ते शरीर आता हिंदूंमध्ये आपल्या हिंदू समाजात आपण जाळून टाकतो, मग त्यांना काय मार्गच उरत नाही त्या शरीरात प्रवेश करण्याचा. पण काही ठिकाणी जे पुरले जातात आत्मे आपले शरीर त्याच्यामध्ये ते, म्हणून ते कधी बऱ्याच वेळा कब्रस्तान वगैरे जिथे पुरण्याची जागा असते त्यांना पुरलं जातं किंवा ठार मारून पुरलं जातं, तिथे ते शरीर जोपर्यंत असतं तोपर्यंत ते तिथे घोटाळत राहतात. त्यांना ते आतमध्ये प्रवेश करण्यासाठी त्यांची इच्छा असते, पण जसं ते शरीर सडून जातं, पूर्णपणे गळून जातं, मग ते मग तिथे थांबत नाहीत, नाहीतर ते तिकडे काही दिवस राहतात. तसेच जसे मृत झाल्यावर सुद्धा माणसाचा जो आत्मा असतो तो घरामध्ये फिरत असतो. म्हणून 12-13 दिवस जे आपल्याला सांगितलं 12वं 13वं ते खूप आवश्यक असतं. खरोखर तो माणूसचा आत्मा तिथे असू शकतो. मी 100% आपण कुठली गोष्ट सांगू शकत नाही, पण जे असे ज्यांना सिक्स सेन्स आहे किंवा ज्यांनी जी साधना करून अशा लोकांना बघण्याची शक्ती आहे ते सांगतात काय आम्ही पाहिलं आहे की समजा आपण जेव्हा ती शरीर मृत शरीर घेऊन जातो बॉडी स्मशानात, तेव्हा ते त्या शरीरातला आत्मा ते असतो, लोकांमध्येच असतो आणि तो सगळे संस्कार बघत असतो, असं आहे. मग ते जे जे जो बघू शकतो त्याला ते दिसतं, सगळ्यांना ते दिसू शकत नाही. तशी निसर्गाने योजना केलेली आहे की तुम्ही कोणी त्याला बघू शकत नाही. तर ते असे सांगतात की तो तिथे बघत राहतो ते, कारण त्याचा तो आपण भावनेने बांधलेले गेलेला असतो, त्यामुळे ही गोष्ट घडत असते. परत एखादी बाई जर गरोदर असेल आणि ती जर काही कारणामुळे मृत झाली तर ती सुद्धा त्या मुला जो आतमध्ये मूल असतं त्याच्याशी खूपच इमोशनली जोडलेली असते. किंवा एखादी बाई जर मेली आणि तिची मुलं आहेत मागे लहान आहेत, तर तिला जी काळजी चिंता असते मरताना सुद्धा की माझ्या मुलांचं आता काय होणार, तर तशा प्रकारचे आत्मे सुद्धा वरती जायला मागत नाहीत. ते त्या भावनेमध्ये गुंतून मुलांचं कसं संरक्षण होईल ह्या दृष्टीने ते फिरत राहतात. त्यांना बऱ्याच वेळा ते संरक्षण करता येत नाही, पण ते एक इमोशनली जोडले गेलेले असतात. त्यामुळे ते त्यांना ते वरती जाण्याची म्हणजे स्वर्गात जाण्याची इच्छा होत नाही त्यांना. आपलं मानव प्राणी आहे ना, हा भावनांशी खूपच जोडला गेलेला असतो, आपल्या जवळच्या माणसांशी खूपच जोडलेला असतो. त्यामुळे त्याला ते ते भावनांचे धागे तोडता येत नाही सहजपणे. रेशीम धागे जसे आपण बोलू शकतो ते सहजपणे तोडता येत नाही आणि म्हणून बऱ्याच वेळा ते या पृथ्वीवरच घुटमळत राहतात. त्यांची जोपर्यंत आतून इच्छा होत नाही तोपर्यंत ते जायला मागत नाहीत. म्हणजे समजा त्या बाईचे जर लहान मुलं असतील तर त्यांची लग्न वगैरे होईपर्यंत बऱ्याच वेळा ते लोक पृथ्वीवरच फिरत राहतात, त्यांच्या आसपास राहतील किंवा इकडे तिकडे वातावरणात राहतील. ते जेव्हा बघतील आता यांचं झालंय व्यवस्थित, मग ते मुक्ती त्यांना मिळते. तर अशा प्रकारे जे इमोशनली जो जोडलेला जास्त आत्मा असतो तो लवकर भूतयोनीतून बाहेर पडत नाही. पण जे मनाने समाधानी असतात, ज्यांना वाटतं बस झालं बाबा आता मला हे मिळालं तेवढं खूप झालं, असे जे समाधानी आत्मे असतात ते पटकन वर. म्हणून संतांचं तुम्ही ऐकाल प्रवचन किंवा पुस्तकं वाचाल तर ते तुम्हाला सांगते जास्त अटॅच राहू नका आपल्या घरातल्या लोकांबरोबर, नातेवाईकांबद्दल. तुम्ही जेवढे अटॅच राहाल तेवढं तुम्हाला मोकळं होणं कठीण होणार आहे मरणानंतर सुद्धा. मरणानंतरच्या गोष्टी ते सांगतात की तुम्हाला जर तुम्ही जास्त जवळ कराल, जेवढे जोडले राहाल तेवढं तुम्हाला कठीण होणार आहे. दुसरं म्हणजे जास्त अपेक्षा ठेवू नका असे सांगतात ते संत मंडळी. अपेक्षा का म्हणजे मी आता समजा तुम्हाला खूप काही करायची इच्छा आहे, मला बंगला बांधायचा आहे, मला गाडी घ्यायची आहे, मुलांसाठी खूप पैसा ठेवायचा आणि केव्हा तुम्हाला उच्च शिक्षण घ्यायचं होतं आणि अचानक मृत झालं तुम्ही काही कारणामुळे, ऍक्सिडेंटमुळे झाला किंवा मर्डर झाला, काही म्हणा, मग तुमच्या ते अपेक्षा पूर्ण होत नाहीत, इच्छा पूर्ण होत नाहीत. म्हणजे तीव्र इच्छा खूप या खराब असू शकतात. जेव्हा तीव्र इच्छा तुमच्या असतात आणि जेव्हा तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला मृत्यू होतो तर तुम्ही त्याच्यातून पटकन बाहेर येऊ शकता. एवढे तुमचं ते मन त्याच्यामध्ये गुंतलेलं असतं आणि ते चुकीचं आहे असं संत मंडळी सांगतात. अपेक्षा जास्त ठेवू नका कोणाकडूनही. जेवढे तुम्ही अपेक्षा ठेवाल तेवढे तुम्ही त्यांच्याशी बांधले जाता, अटॅच होता, तो तुमचा बॉन्ड घट्ट होत जातो आणि ते मृत्यूनंतर तुम्हाला मग ते खूप कठीण होऊ शकतं तोडणं. म्हणून आपण होतापर्यंत लोकांमध्ये मिक्स राहावं पण लांबही राहावं, अशा प्रकारे राहायला शिकलं पाहिजे. म्हणजे समाजात तुम्ही मिक्स राहा, सगळ्यांमध्ये राहा, बोलून चालून, पण असं आणि वेगळे पण राहा, असं दोन्ही प्रकारे जगता आलं पाहिजे. जसं संत मंडळी, काही साधू वगैरे जे आहेत ते लोकांमध्ये पण मिक्स असायचे, पण ते वेगळे पण असायचे. म्हणजे एका बाजून ते देवाशी जोडलेले असायचे, एका बाजून ते समाजाशी जोडलेले असायचे, अशा प्रकारे. आणि समाधानी वृत्ती खूप आवश्यक आहे. समाधानी वृत्ती जर तुमची असेल तर तुम्ही लवकर मरणानंतर मोकळे होता. म्हणून जे जे काही बघतात लोक, जी साधना केल्यानंतर त्यांना जी दिसतात भूतयोनीतील लोक, तर ते म्हणतात खूप अशी लोक आहेत भूतयोनीमध्ये, म्हणजे त्यांची संख्या म्हणजे बघावं तिकडे दिसत राहतात त्या, एवढी त्यांची संख्या वाढते का? कारण त्या इच्छा आणि आपण एक जे एकमेकाशी बांधले गेलो आहोत इमोशनली आहोत, त्याच्या कारणांमुळे ते त्यांना ती सुटका नको असते, त्यांचा आत्मा मुक्त होत नाही लवकर. म्हणून ह्या जन्मामध्ये आपण जेवढे दूर राहत, म्हणजे लोकांशी, आपल्या जवळच्या लोकांशी जास्त अटॅच राहायचं नसतं. त्यांच्याशी तुम्ही त्यांच्यासाठी सगळं करा, त्यांचा मुलांचं शिक्षण पूर्ण करा, त्यांना जे हवं नको ते द्या, पण असं समजा की मी या जगात पाहुणा म्हणून आलेलो आहे, मला एक दिवस वरती जायचं आहे, अशा प्रकारे राहा. जास्त हाव, जे हाव ज्याला ग्रीडीनेस बोलतो, हाव असते ती सुद्धा खूप खराब असते. त्या हावेमुळे सुद्धा आपला मरणानंतर आत्मा मुक्त होत नाही. तर ह्या गोष्टी समजून घेणं, ह्या गोष्टी आपल्याला म्हणजे हा नुसत्या गोष्टी म्हणून ऐकून घेऊ नका, एंटरटेनमेंट म्हणून. तर हे ऐकून तुम्ही स्वतः या जीवनात कसं राहायचं हे शिकू शकता, तसे राहू शकता. हे खूप आवश्यक आहे. आपण हे कधी कधी वर सहज ऐकून व मस्करीमध्ये सोडून देतो, पण ते तसं नाही आहे. प्रत्यक्षात हे जीवन खूप वेगळं आहे, माणसाचा जन्म खूप वेगळा आहे असं मी म्हणेन. कारण तुम्ही आधी पण बंधनात असता आणि नंतर सुद्धा बंधनात राहू शकता जर तुम्ही जास्त अपेक्षा ठेवल्या तर. म्हणून अपेक्षा कमी ठेवा लोकांपासून. मला मी ह्याच्यासाठी हे केलं तर त्यांनी मला माझ्यासाठी हे केलं पाहिजे, माझ्या आई वडिलांनी काहीच नाही केलं, मग त्यांच्यावर राग करणं आपण, किंवा अपेक्षा खूप ठेवतो आई वडिलांकडे वगैरे, तर तसं करू नका. तसंच लोकांपासून थोडे लांब राहण्याचा प्रयत्न करा, त्यांच्यामध्ये मिक्स व्हा पण लांब राहा. अशा म्हणजे जास्त बॉन्ड घट्ट नको होऊन दे. अशा प्रकारे जेव्हा आपण राहू तेव्हाच आपला आत्मा लवकर मुक्त होईल, नाहीतर तुम्ही सुद्धा म्हणजे कोणी भूत योनीमध्ये फिरत राहाल. तर ही ह्याच्यातून ही एक शिकवण घ्यायची आहे की एक समाधानी वृत्ती खूप आवश्यक आहे. म्हणून जास्त हाव करायची नाही पैशाची किंवा संपत्तीची कसली.
होत आहे पर मारामाऱ्या, भांडणं याच्या पण जास्तीत जास्त लांब राहायचा प्रयत्न करायचे असं. त्याच्यामधून राग निर्माण होतो, क्रोध निर्माण होतो आणि तो राग खूप वाईट असतो. रागामुळे माणसं नको नको त्या गोष्टी करून बसतात. रागामध्ये आज जी जेलमध्ये बघा माणसं, त्याच्यातली मला वाटतं 80% माणसं हे रागामुळे, म्हणजे ते गुन्हेगार नसतात, पण राग येऊन भांडणं होऊन जेव्हा राग येतो त्यावेळी ते कोणाला तरी मारतात किंवा एखादी व्यक्ती पाहिजे आपल्याला, जशी किंवा मुलावर किंवा मुलीवर प्रेम आहे म्हणून मग त्याच्यासाठी दुसऱ्याला मारणं, असं ते रागाच्या भरात घडून येतं. ते गुन्हेगारी वृत्तीने नसतात, पण रागाच्या भरात ते तसं करतात किंवा मला हे हवं, हाव ज्याला बोलतो, त्यासाठी ते दुसऱ्याला मारतात आणि शेवटी मग स्वतः भूतयोनीमध्ये कित्येक वर्ष राहतात. त्यांचा आत्मा मुक्त होत नाही. म्हणून मित्रांनो मी सांगेन काय, समाधानी वृत्ती ठेवा, जास्त अपेक्षा ठेवू नका कोणाकडून आणि जास्तीत जास्त नामस्मरण करा, मंत्र जप करा, हे खूप खूप आवश्यक आहे. तेव्हा तुमचं हृदय किंवा मन शुद्ध होत जाणार आहे आणि तुम्हाला ही लालच असं म्हणता येईल किंवा जे लोकांशी खूप जोडलं जाणं त्याच्यापासून थोडं लांब लांब तुम्हाला राहता येईल. म्हणजे मिक्स राहा पण अलिप्त राहा, अशा प्रकारे राहता येईल. तर हे खूप घेण्यासारखं आहे, कारण मृत्यूनंतर सुद्धा वेगळं जग असतं आणि त्याच्यात आपण अडकलं नाही पाहिजे, म्हणून असं राहायला पाहिजे. तर तुम्ही शांतपणे माझे बोलणं ऐकून घेतलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.